नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी nuksan bharpai मिळण्यासाठी तुम्हाला दोन कामं करणं अतिशय गरजेचं आहे. तर चला तर मग बघूया ती दोन कामं कोणती आहेत. एक म्हणजे पहिलं काम म्हणजे तुम्हाला farmer ID card काढणं गरजेचं आहे. ॲग्रीस्टॅक फार्मरमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. तर ही नोंदणी जर तुम्ही अजून केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही आपली नोंदणी करून घ्या. दुसरं म्हणजे आपल्याला ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. तर ई पीक पाहणीची तारीखसुद्धा तुम्ही ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही नसेल केली तर लवकरात लवकर तुम्ही ती ई पीक पाहणी करून घ्या. ही दोन कामं करणं अतिशय गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे हे अनुदान तुम्हाला DBT मार्फत तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये येणार आहे. जर तुमचं बँक अकाउंट आधारला लिंक नसेल तर तुम्हाला अनुदान येण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या आधारला बँक अकाउंट लिंक करून घ्यायचं आहे, तर आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर हे तुम्हाला दोन कामं करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जे अनुदान आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने farmer ID आणि ई पीक पाहणी ही दोन कामं करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जे मिळणारे अनुदान आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.